नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल तुमचं अगदी मनापासून स्वागत. बघा, आज आपण RR cable limited या कंपनीबद्दल डिस्कस करणार आहोत आणि या कंपनीचा जर विचार केला, या स्टॉकची जर सध्याची जर प्राईस बघितली मित्रांनो तर 1650 रुपये आपल्या नजरेसमोर दिसते. बघा, मागील 6 महिन्यामध्ये म्हणजे या कंपनी नवीनच आलेली, 6 महिने पण या कंपनीला येऊन मार्केटला लिस्ट झाली नाही. बघा, आपण बघू शकतो 22 सप्टेंबर 2023 म्हणजे जवळपास 1 ते 1.5 वर्ष झालेले आणि 1 ते 1.5 वर्षामध्ये या कंपनी इथला चांगला पद्धतीचा रिस्पॉन्स दाखवलेला आहे. जवळपास आपल्या इन्व्हेस्टर लोकांना 22%पर्यंत पॉझिटिव्ह रिटर्न दाखवलेले आहेत. हां, नवीन कंपनी, छोटी कंपनी तरी पण चांगला रिस्पॉन्स दाखवत आहे. आणि ग्राफकडे जर विचार केला, या चार्टमध्ये जर विचार केला तर चांगल्या पद्धतीची रिस्पॉन्स दाखवत आहे. हा ग्राफ चांगल्या पद्धतीचा, हा चार्ट चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स दाखवत आहे. हां, या चार्टचं नेचर तर चांगल्या पद्धतीचं दिसतंय, पण आजचं या कंपनीचं फंडामेंटल, या स्टॉकचं फंडामेंटल चेक करणं गरजेचं आहे. या कंपनीमध्ये जसं की कशा कंपनीचे क्वार्टरली रिझल्ट कसे येतात, या कंपनीमध्ये इन्व्हेस्टर लोकं कसे आहेत, या कंपनीवर कर्ज आहे की नाही हे आपल्याला बघणं गरजेचं आहे. कुठलीही अशी नवीन कंपनी बघून आपण एकदमच अशी तेजी पाहून आपण कुठल्याच कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट केली नाही पाहिजेत. आपल्याला हे कळणं गरजेचं आहे की या कंपनीचं फंडामेंटल आपल्याला कळून घेणं गरजेचं आहे मित्रांनो. तर चला आपण साईटवर जाऊन एक वेळेस फंडामेंटल चेक करून घेऊ. बघा मित्रांनो, मार्केट कॅपचा जर विचार केला तर 16,413 करोड या कंपनीचं मार्केट कॅप आहे आणि सध्याची करंट प्राईस जर बघितलं तर 1455. स्टॉकचा पी जर बघितला तर सध्या 88चा स्टॉकचा पी आहे. म्हणजे हा सध्याचा जर इन्व्हेस्टमेंट करायची तर या स्टॉकचा पी जर विचार केला तर थोडासा आपणाला आता सध्या महाग वाटू शकतो, कारण की आपणाला जर लाँग टर्मसाठी जर चालायचं असेल मित्रांनो तर या स्टॉक पीचा जास्त महाग आहे की स्वस्त आहे याचा जास्त कधीच विचार नाही करायचा. तुमची जर नजर अशी लांब असेल एक 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्षापर्यंत, तर असा या एवढू अशा छोट्या स्टॉक महाग आहे की स्वस्त आहे याचा जास्त विचार नाही करायचा आपण कधीच. आपणाला लाँग टर्मसाठी चालायचं ना तर आपणाला कमी कॅपिटल टाकून कधी पण चाललं पाहिजेत आणि जास्त अशा स्टॉकचा पीचा विचार केला नाही पाहिजेत. छोटी कंपनी मित्रांनो, तरी पण बघा छोटी कंपनी असून डिव्हिडंडसुद्धा देते, 0.21%पर्यंत ही कंपनी डिव्हिडंडसुद्धा देते. आणि ROC बघितला कंपनीचा 15% आणि ROE बघितला तर 20%पर्यंत. आणि मित्रांनो, कंपनीचा जर फेस व्हॅल्यू बघितला तर फक्त 5चा दिसतो आपल्या नजरेसमोर. बघा, आता आपण काय बघू, या कंपनीचं सेल आणि नेट प्रॉफिटवर जर नजर टाकली तर आपल्या नजरेसमोर येऊ शकते की कंपनी सेल कशा पद्धतीनं करते आणि नेट प्रॉफिट कशा पद्धतीनं कंपनी मिळवते. बघा, सेलचा जर सुरुवातीला आपण विचार केला तर हे एक मिनिट हा, बघा सेल इथं आपल्या नजरेसमोर दिसते.
हां बघा, मार्च 2018चा आपल्यासमोर डाटा दिसतो आणि मार्च 2018मध्ये कंपनीनं सेल कशा पद्धतीनं दिला होता, मिळवून दिला होता. जवळपास 1980 करोड, त्यानंतर 2300 करोड, त्याच्यानंतर 2472 करोड, त्यानंतर 2716 करोड, त्यानंतर ते 4386 करोड आणि 5599 करोड, म्हणजे जवळपास 6000 करोडपर्यंत सेल. बघा मित्रांनो, जवळपास 18, 19, 20, 21, 22, 23, जवळपास या कंपनीनं 4 ते 5 वर्षामध्ये 1900 करोडहून कंपनी 6000 करोडवर गेलेली. बघा किती मोठा जंप या कंपनीनं सेलमध्ये आपल्याला दाखवून दिलेला आहे. आणि या कंपनीचा जर नेट प्रॉफिटचा जर विचार करू आपण तर सुरुवातीला नेट प्रॉफिट 122 करोड, 86 करोड, नंतर त्याच्यानंतर 122, 100, एक मिनटं, हां बघा 134, त्याच्यानंतर 210 आणि त्याच्यानंतर 189. बघा सेल पण खूप कंपनी छान पद्धतीनं देत आहे आणि नेट प्रॉफिटचा जर विचार केला तर नेट प्रॉफिट पण खूप चांगल्या पद्धतीनं या कंपनीनं रिस्पॉन्स दाखवलेला आहे. आपण या कंपनीचा जर बॅलन्स शीटचा जर विचार करू, या कंपनीवर कर्ज वगैरे कशा पद्धतीचं आहे तर आपण इथं पाहू शकतो. हे बॉरोविंग हे बघा, आपण इथं बघू शकतो जवळपास 4440 या कंपनीवर कर्ज आहे मित्रांनो, या कंपनीवर लोन आहे. आणि या कंपनीवर रिझर्वचा जर विचार केला तर 1657 करोड या कंपनीकडे रिझर्व ऑलरेडी पडून आहे. बघा या कंपनीनं रिझर्व आपल्या याच्यामध्ये किती वाढ केलेली आहे. सुरुवातीला 400 करोड, 480 करोड, त्यानंतर 600 करोड, 800 करोड, 900 करोड, त्यानंतर 1600 करोडपर्यंत रिझर्व मिळवलेला आहे या कंपनीनं. म्हणजे कंपनी चांगल्या पद्धतीनं काम करत आहे आणि चांगल्या पद्धतीनं रिझर्व मिळवत आहे. आणि कंपनीचा जर विचार केला या कर्जाचा जर 440 करोड या कंपनीवर कर्ज आहे मित्रांनो, तर या 1600च्या तुलनेत जर विचार केला तर कर्ज या कंपनीवर खूप कमी आहे आणि ही कर्ज कंपनी कधी पण कमी करू शकते. बघा आपणाला शेअर होल्डर जर विचार केला तर प्रमोटरकडे जर बघितलं तर 62%पर्यंत प्रमोटर होल्डिंग आहे. इथली छोटी कंपनी असून फॉरेन इन्व्हेस्टर पण आहे त्याच्या पण, ह्या डोमेस्टिक इन्व्हेस्टरसुद्धा आहेत. फॉरेन इन्व्हेस्टर जर बघितले तर किती येतं 4.69% आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टरचं बघितले तर 8.83 आणि पब्लिककडे जर बघितला विचार केला तर फक्त 23%पर्यंत पब्लिककडे या शेअर होल्डिंगमध्ये आपलं माल आहे. बाकीचा जर विचार केला तर सगळे इन्व्हेस्टर लोक, कंपनी छोटी असूनसुद्धा इन्व्हेस्टर लोकांनी या कंपनीवर भरोसा ठेवलेला आहे आणि त्यांचीसुद्धा होल्डिंग त्यांनी चांगल्या पद्धतीने वाढवून ठेवलेली आहे. बघा मित्रांनो, नेक्स्ट कंपनीचा जर आपण विचार करू तर या कंपनीचं असं नाव आहे प्लाझा वायर लिमिटेड आणि या कंपनीची जर सध्याची जर मार्केट प्राईस जर बघितली, या स्टॉकची जर प्राईस जर बघितली तर स्टॉकची प्राईस बघितली तर 106 रुपये सध्याची स्टॉकची प्राईस आहे. खूप छोटी प्राईज आहे आणि आपल्याला इन्व्हेस्टमेंट करण्यायोग्य आहे. बघा, एका महिन्याचा जर विचार केला तर 4%पर्यंत प्लसमध्ये आणि 6 महिन्यामध्ये 32% आणि मॅक्सचा जर विचार केला मित्रांनो तर 25%. हां, तर ही कंपनी मला वाटते आत्ताच लिस्ट झालेली आहे मार्केटला, जवळपास ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी, म्हणजे जवळपास या कंपनीला 3 ते 4 महिने कंप्लीट होत आहेत आणि 4 महिन्यामध्ये या कंपनीनं चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स दाखवला आहे. जवळपास 25% खूप चांगल्या पद्धतीचा आहे. आणि एक वेळेस अशी आली होती मित्रांनो, जवळपास 68 ते 70%पर्यंत काही दिवसामध्येच या कंपनीनं एकाच महिन्यामध्ये रिस्पॉन्स दिला होता आणि आपल्याला आता सध्या तरी ही कंपनी डिस्काउंटवर मिळते. बघा, 25% पर्यंत आपल्याला ही कंपनी आता सध्या डिस्काउंटला दिसते. बघा, मार्केट कॅपचा जर विचार केला या कंपनीचा मार्केट कॅप तर 467 करोड. खूप छोटी कंपनी आणि खूप चांगल्या पद्धतीची कंपनी आणि स्टॉकची प्राईस पण खूप कमी आहे. एक जवळपास 107 रुपयेपर्यंत आपल्याला हा स्टॉक, एक स्टॉकची क्वांटिटी घेऊ शकतो आपण. बघा, स्टॉकचा पी 62चा आहे आणि ROIC बघितलं कंपनीचा तर 16% आणि ROE बघितला तर 15%पर्यंत ROE. या कंपनीचा फेस व्हॅल्यूचा जर विचार केला तर 10चा आपल्यासमोर दिसतो मित्रांनो. चला तर प्रॉफिट आणि सेलवर आपण सर्वप्रथम नजर टाकूयात. बघा, इथं सेलचा जर विचार केला तर मार्च 2019 आपल्यासमोर डाटा दिसतो. मार्च 2019पासून आपल्याला टॅली करायचा, 19, 20, 21, 22 आणि 23, जवळपास 4 ते 5 वर्षामध्ये या कंपनीनं सेलचा कशाप्रमाणे परफॉर्मन्स केलेला आहे सेलमध्ये तर आपल्याला दिसून येतो. बघा, सुरुवातीला जर बघितलं तर मार्च 2019मध्ये 158, 2020मध्ये 159, त्याच्यानंतर 145, 177 आणि 182. चांगल्या पद्धतीनं प्रत्येक क्वार्टरला, प्रत्येक वर्षी कंपनीनं आपला रिझर्व चांगल्या पद्धती, आपला सेल चांगल्या पद्धतीनं वाढवून दिलेला आहे कंपनीनं. आणि या कंपनीचं जर नेट प्रॉफिटचा जर विचार करू तर सुरुवातीला 7 करोड, 6, 4 करोड, 4 करोड, 6 करोड आणि 8 करोड. चांगल्या पद्धतीचं नेट आणि सेलमध्ये कंपनी चांगल्या पद्धतीचं काम दिसून येते कंपनीचं. या कंपनीवर जर आपण बॅलन्स शीटचा जर विचार केला, या कंपनीवर कर्ज वगैरे ते इथं पाहू शकतो आपण. बॉरोविंग 47 करोड या कंपनीवर कर्ज आहे आणि रिझर्वचा जर विचार केला तर 25 करोड या कंपनीवर रिझर्व आहे आणि 47 करोड या कंपनीवर कर्ज आहे मित्रांनो. आणि महत्त्वाचा पॉईंट जो असतो तो शेअर होल्डिंग पॅटर्न. तर स्क्रीनरवर हे शेअर होल्डिंग पॅटर्न अवेलेबल नाही. मी तर तुम्हाला नंतर गुगलवर जाऊन, तुम्हाला गुगलच्या साईटवर जाऊन मी तुम्हाला टिकर टेपवर किंवा मनी कंट्रोलवर असे या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला मी या कंपनीचं आहे, एक मिनटं बघू शकतो. हां, इथं अवेलेबल आहे. प्रमोटर होल्डिंग बघितलं तर 70%पर्यंत प्रमोटर होल्डिंग आहे. फॉरेन इन्व्हेस्टर बघितलं तर 2.20% आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर बघितलं तर 2.12% आणि पब्लिककडे फक्त मित्रांनो 25%. मी किती वेळेस सांगितलं की ज्या कंपनीमध्ये 70 ते 75% इन्व्हेस्टर लोक आहेत आणि पब्लिक कमी आहे, अशा कंपनीमध्ये आपल्याला चालायचं आहे आणि अशा कंपनीमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट आपली असणं गरजेचं आहे. बघा मित्रांनो, मार्केट कॅप कंपनीचं किती? 450 करोड मार्केट कॅप आहे. एवढ्या छोट्या कंपनीमध्ये promoter, foreign investor, domestic investor अशा या लोकांनी जर त्यांची अमाऊंट जर इन्व्हेस्टमेंट केली असेल तर आपण 10-5 हजार रुपये इन्व्हेस्टमेंट करायला काय अडचण येणार आहे आपणाला? आपण थोड्या कॅपिटलला आपण अशा स्टॉकमध्ये, अशा नवीन कंपनीमध्ये आणि अशा फंडामेंटल चांगल्या, ज्या की कंपनीचे नंबर चांगले येत आहेत, ज्या की कंपनीचं नेचर चांगलं आहे, ज्या की कंपनीचा बिझनेस चांगला आहे, सगळ्या गोष्टी जर योग्य असतील तर आपण थोड्या कॅपिटलनं चालायला काय अडचण येणार नाही आणि चालायलाच पाहिजे अशा कंपनीमध्ये. मित्रांनो, आपली अमाऊंट आपण आपल्या रिस्क कॅपॅसिटीनुसार आपण आपली रिस्क घेऊ शकतो. बघा, next stock dynamic cable limited. हां, या केबल या कंपनीमध्ये ऑलरेडी मी तुम्हाला डिस्कस केलेले आहे सुरुवातीला. बघा, मागील काही जवळपास 1 ते 1.5 महिने झाला असेल या कंपनीबद्दल डिस्कस केलं होतं मी. तेव्हापासून जर विचार केला तर आपण चांगल्या पद्धतीचा हा स्टॉक परफॉर्मन्स दाखवत आहे आणि आता आपल्याला सध्या डिस्काउंटवर मिळत आहे. बघा, स्टॉकची जर सध्याची प्राईस बघितलं तर 433 रुपये एका स्टॉकची प्राईस आहे आणि या स्टॉकला मार्केटला लिस्ट होऊन जवळपास 2022 जुलै, जवळपास 1 ते 1.5 वर्ष पूर्ण झालेले या कंपनीला, 2 वर्ष पूर्ण झालेले त्या कंपनीला आणि 2 वर्षामध्ये कंपनीने 190%पर्यंत चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स दाखवलेला आहे मित्रांनो. आणि एक वेळेस अशी होती की कंपनीनं या एकाच वर्षामध्ये 2022 ते 23 या एका वर्षामध्ये या कंपनीने जवळपास 200हूनही जास्त पर्सेंटपर्यंत रिटर्न मिळवून दिला होता, जवळपास 300%पर्यंत रिटर्न मिळवून दिला होता फक्त एका वर्षामध्ये. आणि आता जर बघितलं तर हा कंपनी आता सध्या तरी डिस्काउंटला पण जवळपास 25 ते 27%पर्यंत आत्ताही आपल्याला ही डिस्काउंटला मिळते कंपनी. आणि आपण आता इथेही योग्य आपणाला वेळ आहे, बऱ्याच दिवसापासून एकाच रेंजमध्ये हा स्टॉक आहे. आता आपण इथे इन्व्हेस्टमेंट पण आपण करू शकतो मित्रांनो या स्टॉकमध्ये. बघा, मार्केट कॅप किती आहे? 954 करोड. बघा, 1000हूनही कमी मार्केट कॅप या कंपनीचं. खूप छोटी कंपनी, खूप रिस्क कंपनी आणि खूप चांगली कंपनी, बिझनेस पण खूप या कंपनीचा चांगल्या पद्धतीचा आहे. करंट प्राईस जर बघितली तर एका स्टॉकची जर बघितली तर 434 रुपये करंट प्राईस आहे आणि स्टॉकचा पी बघितला तर मित्रांनो 28चा आहे. त्या अगोदरच्या दोन कंपन्या सांगितल्या त्याबद्दल त्या तरी थोड्याशा जरासा महाग वाटू शकतो पण शेअरमध्ये, पण हा शेअर आपल्याला सध्या स्वस्तामध्ये मिळतो, कारण की इथं स्टॉकचा जर पी जर बघितला तर 28चा स्टॉकचा पी म्हणजे आपल्याला एक स्वस्तामध्ये आता सध्या तरी इन्व्हेस्टमेंट करण्यालायक आहे. आणि छोटी कंपनी आहे मित्रांनो, 1000 मार्केट कॅप पण या कंपनीचं नाही आहे, 1000 करोड पण मार्केट कॅप नाही या कंपनीचं, तरी पण डिव्हिडंड देते, 0.12%पर्यंत डिव्हिडंड देते. आणि सर्वात बेस्ट जर बघितलं तर ROC बघितलं तर 23.9 म्हणजे जवळपास 24%पर्यंत या कंपनीचा ROC आहे. आणि ROE बघितलं तर 19% ROE आणि फेस व्हॅल्यूचा जर विचार केला तर मित्रांनो 10च आहे. <clears throat> बघा, आपण या कंपनीचं सेल आणि नेट प्रॉफिट बघून घेऊ. सुरुवातीला सेलवर आपण नजर टाकू, सेल कंपनी कशा पद्धतीनं मिळवत आहे. मार्च 2012चा आपल्यासमोर डाटा दिसतो मित्रांनो.
तर मार्च 2012मध्ये या कंपनीनं असा सेल दाखवला होता की 119 करोड, त्यानंतर 260 करोड, त्यानंतर 268, 300, 357, 527, 429, 343, त्यानंतर 564, त्यानंतर 669 आणि 672. खूपच चांगल्या पद्धतीचा हा कंपनी सेल करते मित्रांनो. नेट प्रॉफिटवर जर एक वेळेस आपण नजर टाकली तर नेट प्रॉफिटचाही आपल्या नजरेसमोर येऊ शकते. बघा, सुरुवातीला 3 करोड, 7 करोड, त्यानंतर 8 करोड, 7 करोड, 21, 18, 10, 31 आणि 31. खूप चांगल्या पद्धतीचा सेल आणि नेट प्रॉफिट या दोन्ही गोष्टी या कंपनीनं एकदम चांगल्या पद्धतीनं आपल्याला दिसून येतात या कंपनीमध्ये. आणि या कंपनीमध्ये कर्जाचा जर विचार करू ते बघा, इथं बॉरोईंग आपण कर्ज बघू शकतो. या कंपनीवर 113 करोड कर्ज आहे या कंपनीवर आणि रिझर्व यांच्याकडे 171 करोड रिझर्व आहे. बघा, सुरुवातीला कर्ज या कंपनीचा रिझर्व खूप कमी होता, 17, 31 करोड, त्यानंतर 49, 70, 86, 95, 126, 155 आणि 171. खूपच चांगल्या पद्धतीनं कंपनी आपला रिझर्व वाढवत आहे आणि या कंपनीवर 171 या रिझर्वच्या तुलनेत जर बघितलं तर 113 या कंपनीवर खूप कर्ज कमी आहे. आपण हे कर्ज कंपनी आता कमी करू कधीही शकते, कारण की या कंपनीचा रिझर्व वाढत आहे. बघा, दरवर्षी या कंपनी रिझर्व वाढून आणत आहे आणि रिझर्व जर वाढत असेल, साहजिकच आहे, कोण्या कंपनीचा रिझर्व जर वाढत असेल तर कर्ज कधी पण कमी होऊ शकते. महत्त्वाचं जर पॉईंट बघितलं तर या कंपनीचं इन्व्हेस्टर लोकांचं बघा, प्रमोटरकडे किती 74 ते 75%पर्यंत प्रमोटर होल्डिंग आहे आणि याच्यामध्ये फॉरेन इन्व्हेस्टरसुद्धा आहे 0.8% आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टरसुद्धा आहे 0.8%पर्यंत आणि पब्लिककडे बघा 25%. आत्तापर्यंत मी तुम्हाला 3 कंपन्या सांगितल्या आणि तिन्ही कंपन्यामध्ये प्रमोटर आणि फॉरेन इन्व्हेस्टर, डोमेस्टिक इन्व्हेस्टर जवळपास 70-75%पर्यंत इन्व्हेस्टर लोकांकडे मालमत्ता आहे, बरोबर आहे, माल जास्त आहे आणि पब्लिककडे फक्त 25%. मी वारंवार तुम्हाला तेच सांगतो की आपणाला ज्या कंपनीमध्ये पब्लिक ज्या कंपनीमध्ये जवळपास 25, 20, 30%पर्यंत असती अशा कंपनीमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करायलाच पाहिजेत. बघा ना, विचार करू शकतो, जर फॉरेन इन्व्हेस्टर, डोमेस्टिक इन्व्हेस्टर छोट्या छोट्या कंपनीमध्ये आपले किती असू शकतात पैसे, 1000, 10,000, 5,000, 20,000 बस. पण या लोकांचे लाखो करोडो अब्जो रुपये हे लोक अशा स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात, लाखोने आणि करोडांनी त्यांची इन्व्हेस्टमेंट असती. छोट्या कंपनीवर हे लोक जर इथला भरोसा ठेवत असतील तर नक्कीच या कंपनीमध्ये एकतर काहीतरी या बिझनेसवर काहीतरी विश्वास असावा किंवा त्या कंपनीचं काहीतरी मॅनेजमेंट या लोकांना माहीत असावं, तेव्हाच तर हे लोक इथली इन्व्हेस्टमेंट करून अशा छोट्या कंपनीमध्ये ठेवतात. मग आपण थोडी अमाऊंट, थोडं आपलं कॅपिटल इन्व्हेस्टमेंट करायला काय अडचण येणार नाही ना, कारण की आपणाला पण लाँग टर्मसाठी चालायचं तर आपण थोड्या अमाऊंटनं चालायचं, थोडी कॅपिटलनं चालायचं, एक 10,000, 5,000, जसं ज्यांची कॅपॅसिटी आहे त्याच्यानुसार आपण चालू शकतो. सुरुवातीला 1,000 इन्व्हेस्टमेंट करू शकतो, नंतर हळूहळू जसं जसं कंपनीचे नंबर चांगल्या पद्धतीने येतात तसे तसे आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. बघा मित्रांनो, तिन्ही कंपन्या चांगल्या पद्धतीचे आहेत, केबलमध्ये काम करतात. आपण एक वेळेस या कंपनीच्या साईटवर जाऊन बघूया कंपनीचा बिझनेस कशा पद्धतीचा आहे.
बघा मित्रांनो, साईटवर घेऊन आलेले आहे मी तुम्हाला. अशा पद्धतीचे छोटे मोठे केबल्स वायर्समध्ये ही कंपनी काम करते, आपल्या नजरसमोर दिसते. खूप अशा लहान मोठ्या केबल घरामध्ये किंवा बाहेरचे जे बाहेर मोठमोठ्या लाईनमध्ये यूज केले जाते असे छोट्या छोट्या केबल, मोठाले केबल, पूर्ण पद्धतीचे या कंपन्या केबल बनवण्याचं काम करते. आणि हा बिझनेस कधीतरी असं वाटते का आपणाला की कधी हा बिझनेस बंद पडेल किंवा या बिझनेसला कधी स्कोप येणार नाही म्हणून. खूप असं चालणारा बिझनेस आहे, महत्त्वाचा बिझनेस आहे. छोट्या छोट्या पण वस्तू या कंपनीच्या महागड्या असतात, बरोबर आहे. तर हा बिझनेस कधीच कमी पडणारा नाही मित्रांनो. अशा बिझनेसमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट आपली थोडी फार का होईना पण आपली अशा कंपन्यामध्ये थोडी आपली अमाऊंट असायला पाहिजेत, आपली इन्व्हेस्टमेंट असायलाच पाहिजे. बघा मित्रांनो, छोटी कंपनी जास्त रिस्क घेऊ नका, आपण थोड्या कॅपिटलनं चालू शकतो अशा कंपनीबद्दल. आणि अशा कंपनींना, छोट्या कंपनींना आपण छोटीच अमाऊंट इन्व्हेस्टमेंट करायची आणि लाँग टर्मसाठी चालायचं. फक्त आपली नजर फक्त 10-5 वर्षापर्यंत असली पाहिजेत, ना की आपण 1-2 वर्षामध्ये अशा कंपनीमधून आपणाला आपली वेल्थ क्रिएट होऊ शकत नाही. आपली नजर खूप लांब असावी आपली नजर, तेव्हा आपण अशा स्टॉकमधून चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स घेऊ शकतो. आपण अशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं रिस्पॉन्स घेऊन आपला मल्टीबॅगर रिटर्न मिळवू शकतो आपण. आणि बघा, खूप चांगला स्टॉक आहे, या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. मागील 2 स्टॉक मी तुम्हाला सांगितले तेही खूप चांगल्या पद्धतीचे स्टॉक आहेत आणि अशा स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला काही अडचण येणार नाही. आणि थोडे कॅपिटलनं चला मित्रांनो, वारंवार मी सांगतो की छोट्या कंपनीमध्ये जास्त अमाऊंट कधीच टाकायची नाही. बघा, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि नवीन जर कोणी आले असेल या चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.